विद्यार्थी मित्रांनो, N N M S सामाजिक शास्त्र या विषयाची अत्यंत महत्वाची सराव प्रश्नपत्रिका क्रमांक एक म्हणजेच perfect round test paper one. पुढे जाण्याआधी विद्यार्थी मित्रांनो, इतिहास चे एक ते चौदा पाठ, नागरिक शास्त्राचे एक ते सहा पाठ आणि भूगोल या विषयाचे एक ते दहा पाठ, सर्व विषयांच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिले आहेत. व्यवस्थित पहा आणि अल्पावधीमध्ये आपण आपला स्कोर सामाजिक शास्त्रामध्ये पैकीच्या पैकी आणा. चला तर प्रश्न पहिला बघूया. सगळ्यात पहिल्यांदा उत्तर कोण देते? मणिभवनला भेट दिल्यावर यांच्या इतिहासाची आठवण येते. एक सरदार वल्लभभाई पटेल, दोन नेताजी सुभाषचंद्र बोस, का तीन पंडित नेहरू, का चार महात्मा गांधी. चला बघूया विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा कोण उत्तर देते? राईट, काय उत्तर येईल? महात्मा गांधी. राईट, बघूया बरं किती लेकरांना उत्तर येते. आज बघूया पस्तीस पैकी पस्तीस किती मार्क्स लेकर घेणार आहेत आमचे. Mahatma Gandhi. Right. Second question, Constantinople म्हणजे आजचे कोणते शहर होय? एक मॉस्को, दोन पॅरिस, तीन माद्रिद का चार इस्तंबुल. चला बघूया सगळ्यात फास्ट. श्रवण लोखंडे राईट बेटा. चला सुनीता राईट, रॉयल मराठा राईट. चला गोविंद, नितीन राईट. चला उत्तर आहे इस्तंबुल. तीन, इंग्रजांचे पश्चिम भारतातील प्रमुख केंद्र कोणतं? विद्यार्थी मित्रांनो, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे म्हणून आजच्या सेशन मध्ये आपण घेतला याला. एक झाशी, मुंबई, नागपूर का नवी दिल्ली. चला सगळ्यात फास्ट कोण उत्तर देते? चला सुनीता. चला बघूया फास्ट कोण उत्तर देते. गोविंद, सुरेश राईट. उत्तर आहे मुंबई. कोणत्या गव्हर्नर जनरलने अनेक राज्य खालसा केली? एक लॉर्ड कॅनिंग, दोन लॉर्ड कर्जन, तीन लॉर्ड लिनलिथगो का चार लॉर्ड डलहौसी. चला बघूया सगळ्यात फास्ट कोण उत्तर देते. कोणता गव्हर्नर जनरल होता ज्यानं अनेक राज्य खालसा केली? राईट, मुंबईतून बाहेर या आता. शुभम, चला राजू, प्रणव, वरद, बघा बरं. चला सगळ्यात पहिल्यांदा कोण उत्तर देते? चेक करतोय. पूजानं उत्तर दिलं बघा सगळ्यात अगोदर. चला वरद कोटलवार राईट, लॉर्ड डलहौसी.
आता पहा, चित्राशी रिलेटेड एक प्रश्न घेतोय. यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली? प्रार्थना समाज, ब्राह्मो समाज, सत्यशोधक समाज का आर्य समाज? चित्र पाहिल्याबरोबर लक्षात आलं असेल विद्यार्थी मित्रांनो कोण आहेत ते. चला बघूया बरं कोण ओळखले, कोण आहेत ते. हम्म चला वरद, राईट, आर्य समाज. लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात हा ग्रंथ लिहिला. एक गीतारहस्य, दोन गुलामगिरी, तीन स्वातंत्र्याचे समर, का चार नुसता गीता. विद्यार्थी मित्रांनो बघा, एका प्रश्नात तीन प्रश्न आहेत. एक, लोकमान्य टिळक कोणत्या तुरुंगात होते? मंडालेच्या. ग्रंथ कोणता लिहिला? हम्म चला बघूया फास्ट कोण उत्तर देते. राईट, बघा बरं किती सुंदर लेकरं द्यायला फास्ट. गीता रहस्य. जालियनवाला बाग या हत्याकांडात सुमारे किती स्त्री पुरुष मरण पावले? लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जालियनवाला बाग हत्याकांडांवर एक प्रश्न हमखास असतो. चारशे, दोनशे, आठशे का सातशे? चला बघूया फास्ट कोण उत्तर देते. जालियनवाला बाग हत्याकांडाशी रिलेटेड किती स्त्री पुरुष मरण पावले? राईट, पूजा. किती सुंदर उत्तर देते बघा लेकरं आमची. चारशे. कोणत्या अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत झाल्यावर महात्मा गांधींनी सविनय कायदेभंग करण्याचा निर्णय घेतला? एक मुंबई, दोन लाहोर, तीन नागपूर का चार कोलकाता? बघा विद्यार्थी मित्रांनो, सविनय कायदेभंग कोण घेतला निर्णय? महात्मा गांधींनी. इथे अधिवेशन कुठं भरलं होतं? राईट, लाहोर या ठिकाणी. एकोणीसशे सदतीस मध्ये देशातील किती प्रांतांमध्ये निवडणुका झाल्या? दहा, अकरा, आठ का बारा? हा, एकोणीसशे सदतीसच्या वेळी किती प्रांतांमध्ये निवडणुका झाल्यात? राईट, येडशीकर. बघा बरं किती लोक, झियान कार्तिक अकरा. पुढील घटनांचा योग्य कालानुक्रम लावा. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. पहा, चितगाव शस्त्रागारावर हल्ला आपल्याला माहित आहे कधी झाला? अठरा एप्रिल एकोणीसशे तीस. काकोरी कट कधी झाला? नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस. काबूलमध्ये हंगामी सरकारची स्थापना कधी झाली? एकोणीसशे पंधरा. आणि चाफेकर बंधूंनी रँडचा वध केला कधी? बावीस जून अठराशे सत्त्याण्णव. पहा बरं किती लेकरांना उत्तर आलं?
चला मग जर लावलं पर्याय तर सगळ्यात पहिल्यांदा काय येईल? घ. घ नंतर काय येईल? ग. ग नंतर काय येईल? ख. ख नंतर काय येईल? क. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता बरोबर आहे? चार. बघूया बरं किती लेकरांना चार उत्तर बरोबर आलं. बघा रॉयल मराठा या लेकराला खतरनाक उत्तर आलं. त्याला काही लेकर गुलामगिरीकडे का गेली? एकोणीसशे छत्तीस साली महाराष्ट्रातील ग्रामीण भागात राष्ट्रीय सभेचं अधिवेशन भरलं. विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न व्ही I am P करून ठेवा, यावर्षी विचारू शकते. पुणे, उदयपूर, नागपूर का फैजपूर? एकोणीसशे छत्तीस सालचं ग्रामीण भागात कुठे राष्ट्रीय सभेचे अधिवेशन भरले? चला बघूया फास्ट कोण उत्तर देते. हम्म राईट, सुरेखा या लेकराला उत्तर आलं बघा सगळ्यात पहिल्यांदा. Nitin Jamdade right, Asha Kolekar right, Pooja right, Faizpur. पाकिस्तानची कल्पना खालीलपैकी कोणी मांडली? एक बॅरिस्टर जीना, दोन डॉक्टर मोहम्मद इक्बाल, का तीन डॉक्टर रहमत अली, का चार अब्दुल लतीफ? हा चला, पाकिस्तान द्विराष्ट्र सिद्धांत नाही विद्यार्थी मित्रांनो, पाकिस्तानची संकल्पना राईट, चौधरी रहमत अली. भारतातील सर्वात मोठं संस्थान कोणतं होतं? एक हैदराबादचं, जुनागडचं, काश्मीरचं का गोव्याचं? भारतातील सगळ्यात मोठं संस्थान कोणतं होतं? इंग्रजांच्या ताब्यात असणाऱ्या प्रश्नांशी रिलेटेड हा प्रश्न आहे. चला तर आहे हैदराबाद. विद्यार्थी मित्रांनो, इतिहास मधले तेरा प्रश्न हे इयत्ता आठवीवर असतील आणि दोन प्रश्न ही सातवीच्या अभ्यासक्रमावर असतील. बघा, मराठा पातशहा एवढा छत्रपती झाला ही गोष्ट काही सामान्य झाली नाही, असे राज्याभिषेकाच्या घटनेचे वर्णन आपल्या बखरीत कोणी केले? एक चिटणीस, दोन रामचंद्र पंत अमात्य, तीन सबनीस, का चार कृष्णाजी अनंत सभासद. चला बघूया सगळ्यात फास्ट कोणाला उत्तर येते. हा चला, शिवम लोखंडे या लेकराला उत्तर आलं बघा फास्ट. कृष्णाजी अनंत सभासद, ज्यानं लिहिली होती सभासद बखर. गुजराती भाषेचे आद्य कवी? एक मीराबाई, दोन नरसिंह मेहता, तीन हेमचंद्र आचार्य, का चार दलपत राम. गुजराती भाषेचे आद्य कवी. चला फास्ट कोण सांगते बघा. हा राईट, शिल्पा बारडकर है वाटाले, राईट.
वेदांत, गोविंद, रुपेश पाटील. उत्तर आहे नरसी मेहता. विद्यार्थी मित्रांनो, इथून सुरुवात होतील नागरिकशास्त्र. संसदेच्या लोकसभेतील प्रतिनिधी कोणाकडून निवडला जातो? एक जनतेकडून, दोन विधानसभेकडून, तीन राज्य शासनाकडून का चार राज्य सभेकडून. फास्ट. संसदेच्या लोकसभेतील प्रतिनिधी. हा, चला आशा कोळेकर, चला आदित्य रॉयल मराठा. उत्तर आहे जनतेकडून. संसदेचे पहिलं सभागृह कोणतं? एक राज्यसभा, लोकसभा, विधानसभा का विधान परिषद? विद्यार्थी मित्रांनो, इथं कन्फ्युज होऊ नका. संसदेचं विचारलंय आणि त्यातल्या त्यात कोणतं सभागृह विचारलंय? पहिलं लोकसभा. संविधानात दुरुस्त करून मंत्रिमंडळाची संख्या लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या किती टक्केपेक्षा अधिक असणार नाही असे निश्चित करण्यात आलं? बारा टक्के, सोळा टक्के, अकरा टक्के का पंधरा टक्के? चला बघूया, सात फास्ट फास्ट कोण उत्तर देतंय? हम्म पंधरा टक्के. किती राज्यामध्ये विधिमंडळाची दोन सभागृह आहेत? विद्यार्थी मित्रांनो, काही पाठ्यपुस्तकांमध्ये याच्यात करेक्शन आहे. पाच, सहा, सात का दोन? हम्म किती राज्यांमध्ये विधिमंडळाची दोन सभागृह आहेत? तर आहे सहा. काही पाठ्यपुस्तकांमध्ये सात आहेत विद्यार्थी मित्रांनो. बघा त्याचं करेक्शन दिले. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, तेलंगणा, उत्तर प्रदेश या सहा राज्यांमध्ये आहेत. सातवं होतं जम्मू काश्मीरचं, ते दोन हजार एकोणीसच्या मध्ये ते काय झाले? रद्द. म्हणून आता किती राज्यांमध्ये आहे? फक्त सहा. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? एक सरदार वल्लभभाई पटेल, दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तीन जे बी कृपलानी का चार डॉक्टर राजेंद्र प्रसाद. चला बघूया आपण सगळ्यात फास्ट. मसुदा समितीचे अध्यक्ष हा इयत्ता सातवीतून घेतलेला प्रश्न आहे. एक प्रश्न नागरिक शास्त्राचा हा सातवीतला असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता इथून सुरुवात होते विद्यार्थी मित्रांनो भूगोल. पृथ्वीला एक परिवलन पूर्ण करण्यासाठी किती तास लागतात? अठरा तास, चोवीस तास, छत्तीस तास का अठ्ठेचाळीस तास? एक पृथ्वीचं पूर्ण परिवलन करायचंय तिला. हम्म चला राईट, बघा बरं किती सुंदर उत्तर दिलात, चोवीस तास.
या आकृतीमध्ये बघा, आकृती शिलावरण कोणत्या संकेतांकाने दर्शविले आहे? ए, बी, सी का डी? विद्यार्थी मित्रांनो काय विचारले पहा, शिलावरण. राईट, तर आहे डी. किती सुंदर उत्तर देत आहात बघा बरं फास्टली. हा चला आता फास्ट ट्रॅक वर घेऊया, कारण हे राऊंड आहेत आता. राजस्थान येथील लोक कोणते कपडे वापरतात? सुती व सैल पेहराव, सुती व घट्ट पेहराव, उबदार कपडे, पॉलिस्टर व सैल पेहराव. विद्यार्थी मित्रांनो हे एक्झाम टाइम घेत होतो आपण. ज्यांना विश्लेषण पाहिजे त्या प्रत्येक चॅप्टरच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे. राईट, सुती व सैल पेहराव. चला उत्तर देत जा फास्ट. चला पूजा, वेदांत, नितीन, रॉयल. सुमारे पृथ्वीचे पृष्ठ पाण्याने व्यापलेले आहे. एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एकोणतीस का एकतीस? विद्यार्थी मित्रांनो आपण जर आतापर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केलं नसाल तर आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने एक नम्र विनंती, आवडला असेल पाठ तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब आणि शेअर मात्र नक्की करा. किती आहे? एकाहत्तर. सागर जलाचे हालचालींच्या आधारे किती प्रकार केल्या जातात, म्हणजे किती भाग होतात? एक, चार, तीन, दोन का पाच? चला फास्ट विद्यार्थी मित्रांनो. हा, सागर जलाचे हालचालींच्या आधारे किती भाग केले जातात? चार, तीन, दोन, पाच. राईट, दोन. बघा बरं किती सुंदर किती फास्ट उत्तर देत आहेत. शेत जमीन जिचा शेतीसाठी वापर थांबवला आहे, हे बघा इथं लक्षात घ्या, ही जमीन कशी असते? पडीक, बागायत, जिरायत का गायरान? बघा शेतीसाठी वापर थांबवला आहे, पडीक. एका वर्षाच्या कालावधीत दर हजारी लोकसंख्येमागे एकूण मृत झालेल्या म्हणले विद्यार्थी मित्रांनो संख्या काय दर्शवते? एक जन्मदर, मृत्यूदर, स्थलांतर का जनगणना? हम्म चला फास्ट. राईट, मृत्यूदर. उद्योग कारखानदारी हे डॅश उद्योग मध्ये येतात. प्राथमिक, द्वितीयक, तृतीयक का चतुर्थक? उद्योग आणि कारखानदारी हे कोणत्या प्रकारामध्ये मोडते? फास्ट विद्यार्थी मित्रांनो, चला फास्ट. राईट, तर आहे द्वितीयक.
अ आणि ब विद्यार्थी मित्रांनो दोन दिलेत बघा आता. जगातील वेगवेगळ्या देशात मापनासाठी वेगवेगळी परिमाणे वापरले जातात. ब जमिनीवरील प्रत्यक्ष अंतर, नकाशातील अंतर यांचे गुणोत्तर हे नकाशा प्रमाण असते. एक अ बरोबर, ब बरोबर, अ ब बरोबर, अ ब चूक. चला फास्ट बघूया. राईट, बघा बरं किती सुंदर उत्तर द्यायला विद्यार्थी मित्रांनो. अ ब हे दोन्हीही बरोबर आहेत. भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक या नावाने ओळखल्या जाते. विद्यार्थी मित्रांनो दक्षिणेकडील टोक म्हणल्या भारताचं. एक लक्षद्वीप, दोन कन्याकुमारी, तीन इंदिरा पॉइंट, चार पोर्ट ब्लेअर. भारताचं सर्वात दक्षिणेकडचं टोक, राईट, इंदिरा पॉइंट. कोणत्या क्रांतीनंतर जगभरात मोठ्या प्रमाणात नागरीकरण सुरू झालं? अमेरिकन, फ्रेंच, रशियन का औद्योगिक? आपण व्ही I am P प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, विचारू शकते. राईट, औद्योगिक क्रांतीनंतर. महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळ याचे खालीलपैकी संक्षिप्त नाव काय आहे? एक एम I D C, दोन एम I D M, तीन एम I D D का चार I D C. हा, फास्ट, थांबायचं नाही. तर आहे एम I D C. बघा, मानव सागर तळ रचनेचा कोणता भाग प्रामुख्याने वापरतो? एक भूखंड मंच, दोन सागरी मैदान, तीन खंडांत उतार का चार सागरी डोह. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, बघा बरं किती फास्ट उत्तर देत आहेत. हम्म स्पीड थांबायचं नाही. भूखंड मंच. सूर्यग्रहण केव्हा असते? अमावस्येला असते, पौर्णिमेला असते, अष्टमीला असते का नवमीला असते? विद्यार्थी मित्रांनो तेरा प्रश्न हे आठवीचे आणि दोन प्रश्न हे सातवीचे. राईट, कधी असते सूर्यग्रहण? अमावस्येला. भरतीच्या पाण्याचा कोणत्या व्यवसायास फायदा होतो? लक्षात घ्या, भरती जेव्हा येते कोणत्या व्यवसायाला फायदा होतो? एक मासेमारी, दोन वस्त्रोद्योग, तीन खाणकाम का चार शेती.
हा, भरतीच्या पाण्याचा कोणत्या व्यवसायास फायदा होतो? राईट, मासे मारी. चला तर विद्यार्थी मित्रांनो, एक ते पस्तीस मध्ये पंधरा प्रश्न इतिहासाची, पंधरा प्रश्न भूगोलाची आणि पाच प्रश्न ही नागरिकशास्त्राची. ज्या विद्यार्थ्यांचे इतिहासचे एक ते चौदा पूर्ण पाठ, नागरिकशास्त्राचे एक ते सहा आणि भूगोलचे एक ते दहा अत्यंत महत्वाचे एमसीक्यू, ते पण विश्लेषण सह, या सगळ्यांच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहेत, तिथून नक्की पहा विद्यार्थी मित्रांनो. अल्पावधीमध्ये तुमचा हंड्रेड पर्सेंट निकाल येईल. आणि सातवीचं थोडंसं टचिंग ठेवा, म्हणजे तुम्हाला सातवीचे पण मार्क्स मिळतील. राऊंड मध्ये आपण सातवीचे प्रश्न याच्यासाठीच घेतो की तुम्हाला त्याची प्रॅक्टिस व्हावी म्हणून. चला तर बघूया दोन मिनिटाच्या आत किती लेकरांना काय स्कोर आलाय. एकदाच टाका, नाव वाचणं झालं विद्यार्थी मित्रांनो की आपण लेफ्ट व्हा. चला, सुरेखा पस्तीस, सुंदर बेटा. दीपाली चौतीस, राईट. गोकुळ पस्तीस, राईट. संतोष बत्तीस. अठ्ठावीसच्या स्कोर आला की समजायचं विद्यार्थी मित्रांनो खूप सुंदर तयारी आहे तुमची. दीपाली पाटील पस्तीस, रामदास पस्तीस, बेस्ट. अनुका अनुष्का बत्तीस, राईट. रुपेश पस्तीस, रुपाली पाटील बत्तीस, राईट. संगीता पस्तीस, राईट. डबल डबल नको बेटा प्लीज, एकदा टाकणं झाले की मग लेफ्ट व्हा. ज्याचे जे धडे राहिले त्यांनी ते पाहून घ्या, खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे. दुर्वेश तीस, सुंदर बेटा, काय प्रॉब्लेम नाही. वेदांत तेहतीस, नो प्रॉब्लेम. कमलेश तीस, नो प्रॉब्लेम. अथर्व एकतीस, वरद एकतीस, दीपाली पस्तीस, व्हेरी गुड बेटा, खूप सुंदर तयारी आहे लेकरांची आमच्या. राईट. सोमनाथजी बेस्ट बेटा. चला वरद पस्तीस, रॉयल मराठा पस्तीस, व्हेरी गुड. यांच्या पालकांना नम्र विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या पालकांना नम्र विनंती आहे की खरंच या लेकरांवर एखादा सुंदर कुटका वाळून फेकला पाहिजे, एवढी सुंदर तयारी आहे आमच्या लेकरांची. चला शिवराज पस्तीस, सुंदर. संतोष तेहतीस, व्हेरी गुड. दीपाली पस्तीस, व्हेरी गुड. वेदांत तेहतीस, राईट. रामराव कडे पस्तीस, सुंदर बेटा. आदी पस्तीस, राईट. वैष्णव फुलजळके पस्तीस, बघा बरं. मयुरी चौतीस, राईट. महेश तीस, व्हेरी गुड. सामान्य विज्ञान असेल कदाचित सरांचं, मी लिंक चेक केली नाही. ताई बच्चव राईट पस्तीस. चला डबल डबल नको बेटा, ज्यांचं झाले त्यांनी कृपया लेफ्ट व्हा. चला येडशीकर तीस, ओके बेटा. सोमनाथ तावडे, ज्यांचे जे पाठ राहिले त्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये बघून घ्या. वेळ आहे तो कमी वेळेमध्ये पूर्ण तयारी होऊन जाईल एवढ्या पद्धतीने तयार केली आपण. पूनम राईट. हर्षल, हर्षलला किती आले? तेहतीस, पस्तीस आले. व्हेरी गुड बेटा. रामराव पस्तीस, राईट. चला शिल्पा तीस, चला रामराव पस्तीस, डबल नको बेटा. दीपाली गुंजल पस्तीस, बेस्ट. चला वेदांत, ज्ञानेश्वरी पस्तीस, राईट. चला बाय बेटा बाय. आता जवळपास सगळ्यांचं झालंय. चला देवकत पस्तीस, राईट. डबल डबल नको बेटा. बाय बेटा बाय. चला उद्या सेकंड राऊंड. चला ओके. ज्ञानेश्वरी दळवी, ज्ञानेश्वर दळवी राईट पस्तीस. मनीष देशमाने एकोणतीस. चालते बेटा, प्रयत्न वाढव थोडस मनीष, चालते बेटा. दियान कार्तिक ओके बेटा बाय. चला बाय. चला सुनीता बाय. मनीष एकोणतीस, डबल नाईन. देवकर पस्तीस, राईट. येडशीकर तीस, राईट. चला अनावधानाने ज्या लेकरांचं नाव आमच्या चॅनल घेणं झालं नाही त्या सगळ्या लेकरांची क्षमस्व आहोत. धन्यवाद, भेटूया पुढच्या राऊंड. चला दीपाली गुंजल राईट. चला बेटा बाय. ताई बच्चो बाय. चला बाय बेटा बाय.